आपुलकी फाऊंडेशन रामटेकद्वारे आयोजित चला पैठणी जिंकूया ही स्पर्धा घेण्यात आली. महिला भगिनींना वेगवेगळे व्यासपीठ उपलब्ध व्हावं या आणि त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा या हेतूने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. रामटेकमधील अनेक महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यावेळी मातृदिनाचे औचित्य साधून वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिला भगिनींचा व 12वीच्या परीक्षेत प्रावीण्य प्राप्त विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. चला पैठणी जिंकूया या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा रामटेकच्या गंगा भवन सभागृहात मोठ्या थाटात संपन्न झाला. लकी ड्रॉद्वारे पैठणीच्या मानकरी ठरल्या 25 ते 40 आणि 41 ते 60 वर्षे वयोगटातील सहा स्पर्धकांना पैठणी पुरस्कार म्हणून देण्यात आली. 10 स्पर्धकांना प्रोत्साहनपर आकर्षक साड्या भेट देण्यात आल्या. सर्व सहभागी महिला भगिनींना लेडीज बॅग वितरित करण्यात आली. यावेळी राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिषजी जयस्वाल, विधान परिषद आमदार संदीप भाऊ जोशी, माननीय आमदार मल्लिकार्जुनजी रेड्डी, दुधरामजी सव्वालाखे, अविनाशजी खळतकर, संजयजी मुलमुले, दिलीपजी देशमुख, आलोकजी मानकर, उमेशजी पटले, शोभाताई झाडे, राहुलजी किरपाण, सतीशजी डोंगरे, गजूजी बिसने, विजयजी हटवार, कैलासजी राऊत, वनमालाताई चौरागडे, जीवनजी मुंगळे, धर्मेंद्रजी शुक्ला, तहसीलदार सारिका धात्रक, मुख्याधिकारी पल्लवी राऊत, चंद्रकांत बैस, प्रवीण मानापुरे, उमेश रणदिवे, रजत गजभिये, शुभम बिसमोगरे, करीम मालाधारी सह मान्यवर उपस्थित होते. यावेळी राज्यमंत्री आशिषजी जयस्वाल, आमदार संदीपजी जोशी, माजी आमदार मल्लिकार्जुनजी रेड्डी आणि माजी नगरसेवक संजयजी मुलमुले यांचे समयोचित भाषणे झाली. कार्यक्रमाचे संचालन उज्ज्वलाताई धमगाय यांनी केले, तर प्रास्ताविक चित्राताई धुरई यांनी, तर आभार मिनलताई भारंबे यांनी मानले. या स्पर्धेच्या यशस्वीतेकरिता मुख्य आयोजक कविता मुलमुले, उज्ज्वला धमगाय, चित्रा धुरई, पद्मा ठेंगरे, शिल्पा रणदिवे, प्रिया मानकर, समीक्षा धमगाय, समिता पटले, मिनल भारंबे, अर्चना ठक्कर, सुषमा मानापुरे, सोनी धुरई, नीता पायतोड, श्वेता गोन्नाडे, करिश्मा महाजन, श्रद्धा कावळे, रश्मी गोन्नाडे, पूनम मानकर, ललिता बावनथडे, कल्याणी ठेंगरे, साक्षी धुरई, नेहा गावंडे, रोहिणी नागोसे यांनी उत्कृष्ट आयोजन केले. 40 ते 60 वर्ष वयोगटातील महिला भगिनींना प्रथम पुरस्कार वैशालीताई डबीर, द्वितीय पुरस्कार गीताताई बडवाई आणि तृतीय पुरस्कार अर्चना बिसने यांना, तर ती 25 ते 40 वर्ष वयोगटातील महिला भगिनींना प्रथम पुरस्कार पल्लवीताई चौधरी, द्वितीय पुरस्कार संजीवनीताई बागडे आणि तृतीय पुरस्कार मुक्ताताई मेंगरे यांना प्रदान करण्यात आला. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.